नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज आपण लहान मुलांच्या आवडीची आणि हेल्दी आणि टेस्टी तर छान अशी Chocolate बनवणार आहोत घरच्या घरी. तर सोप्या पद्धतीने आणि पटकन होणारी ही Chocolate तर कशी बनवायची तर आपण ती पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, घरच्या घरी बनवून देऊ शकतो. तर हेल्दी आणि टेस्टीसुद्धा मुलं आवडीनं खातील अशा पद्धतीने ही Chocolate आपण बनवणार आहोत. तर कशी बनवायची ते चला पाहूया. तर Chocolate बनवण्यासाठी आधी मी बदाम घेतले. तर सर्वात आधी आपण बदाम तुपामध्ये भाजून घ्यायचे. तर कढईमध्ये तूप घालून घेतलंय. आता त्यामध्ये बदाम घालायची आणि बदाम परतून घ्यायचे आहेत. तर आता ही बदाम काढून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता ती थोडी बारीक केल्यात त्यामध्ये आपल्याला खजूर घालून घ्यायचं आहे. तर खजुराच्या बिया काढून घेतल्यात आणि ते आता ह्याच्यामध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. तर आता हे तुम्ही पाहू शकता, छान असं हे मिक्सरमधून आपण काढून घेतलंय. आता हे छान असं मळून त्याचा गोळा तयार करायचा आहे. तर आता मी याचा गोळा तयार करून घेते. तर आता याचा गोळा झालाय. आता ह्याचे आपल्याला बारीक बारीक गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हव्या तेवढ्या आकारात तुम्ही गोळे तयार करू शकता. तर Chocolate एवढे असे लहान लहान गोळे तयार करून घेते. तर या पद्धतीने मी असे गोळे करून घेतलेत. आता मी Chocolate melt करून ठेवलेलं होतं, तर ते पूर्ण असं मिक्स करते.
आता हे गोळे एक एक करून हे चॉकलेटमध्ये आपल्याला बुडवून घ्यायचे आहेत. हे तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने मी एक एक करून चॉकलेटमध्ये बुडवून आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर मी चमच्याच्या साहाय्याने हे चॉकलेटमधून मी बुडवून घेते. असं एक एक करून आपल्याला हे चॉकलेटमधून काढायचे आहेत. तर अशाच पद्धतीने मी पूर्ण गोळे चॉकलेटमधून बुडवून काढणार आहे. तर याच्याऐवजी काजू बदाम, तुम्हाला जर हे ड्रायफ्रूट्स टाकायचे नसतील तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट किंवा शेंगदाणेसुद्धा भाजून ह्यामध्ये तुम्ही बुडवून चॉकलेट तयार करू शकता किंवा बदामसुद्धा, अख्खा बदामसुद्धा ह्याच्यामध्ये बुडवून तुम्ही चॉकलेट तयार करू शकता. पण मी ह्या पद्धतीने तयार करणार आहे. तर आपली ही चॉकलेट पूर्ण अशी तयार होत आहेत आणि पटकन होणारी प्रोसिजर आहे. तर तुम्ही तुमच्या मुलांना आवडत असेल तर तुम्ही पटापट करून त्यांना देऊ शकता. फक्त फ्रीजमध्ये अर्धा तास आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. हे करून लगेचच ही चॉकलेट कडक होतात आणि आपण खायला घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने ही चॉकलेट तयार झालेली आहेत. आता मी बदामसुद्धा तळून घेतलेले होते, ते पण आता याच्यामध्ये काढून हे करून घेते. चॉकलेट त्याची पण छोटी छोटी चॉकलेट तयार होतात. तर नुसत्या बदामाचे सुद्धा मी चॉकलेट करणार आहे.
तर छान अशी ही चॉकलेट तयार होतात. चॉकलेट मेल्ट करताना मी काहीही याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे. जर त्यामध्ये दूध घातलं तर चॉकलेट मऊ होतात, म्हणून मी त्यामध्ये दूध घातलेलं नाही आहे. तर नुसतं चॉकलेट मी मेल्ट करून घेतलं आहे. तर अशा पद्धतीने मी थोडी ही बदामाची चॉकलेट बनवलेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवलेलं. आता अर्ध्या तासानंतर ही चॉकलेट मी काढून बाहेर ही अशी लगेचच निघतात प्लेटमधून. तर छान अशी कडक आणि आतमध्ये मऊ ह्या पद्धतीने ही चॉकलेटं तयार होतात आणि मुलांना हेल्दी अशी ही चॉकलेटं आहेत. तर मुलंसुद्धा आवडीनं खातात. तर या पद्धतीने चॉकलेटं तुम्ही नक्की करून पहा, मुलांना खूप आवडतील. तर ही चॉकलेट आपली तयार झालेली आहेत. पटकन आणि साध्या पद्धतीने ही चॉकलेटं तयार केलेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता छान अशी पटकन तुटतात सुद्धा. वरून कडक कवर आहे पण आतून मऊ आहेत, तरी टेस्ट सुद्धा चांगली लागते ह्याची. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही चॉकलेटची व्हिडिओ? तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.